अनेकदा जुळतात नाती ध्यानी मनी नसताना. अनेकदा जुळतात नाती ध्यानी मनी नसताना. चाफा सुंदरच दिसतो की कुठूनही बघताना. चाफा सुंदरच दिसतो कुठूनही बघताना. मिळतात काही शब्दांना मग पूर्ण वेगळे संदर्भ. मिळतात काही शब्दांना मग पूर्ण वेगळे संदर्भ. गवतालाही म्हणतातच की ठराविक वेळी दर्भ. गवतालाही म्हणतात ठराविक वेळी दर्भ. वाट असली ओळखीची तरी वाटते नवी. वाट असली ओळखीची तरी वाटते नवी. हातात हात नसले तरी सोबतीची जाणीव हवी. हातात हात नसले तरी सोबतीची जाणीव हवी. लय एक होते नकळत तार अचूक जुळल्यावर. लय एक होते नकळत तार अचूक जुळल्यावर. मनात मागे चालूच मग भिजलेले ते मंदस्वर. मनात चालूच राहतात भिजलेले ते मंदस्वर. काठही वाहतात तेव्हा समांतर असून अगदी. काठही वाहतात तेव्हा समांतर असून अगदी. आणि मध्ये खळाळत असते प्रेमाने भरलेली नदी. मध्ये खळाळत असते प्रेमाने भरलेली नदी. कुणालाच दुखवत नाहीत हे जिव्हाळ्याचे बंध. कुणालाच दुखवत नाहीत हे जिव्हाळ्याचे बंध. मनाला मात्र उभारी देतो दरवळणारा तो गंध. मनाला उभारी देतो दरवळणारा गंध. दिसली नाही कुणाला तरी जवळ असतात मन. दिसली नाही कुणाला तरी जवळ असतात मन. खूप दूर असली जरी ती दोघं देहानं. खूप दूर असली जरी ती दोघं देहानं. शरीर लागतच नसतं मारण्यासाठी मिठी. शरीर लागतच नसतं मारण्यासाठी मिठी. त्याकरता पुरेशी असते साधी प्रेमळ शब्दांची चिठ्ठी. त्याकरता पुरेशी असते साधी प्रेमळ शब्दांची चिठ्ठी.